तर नीट गैरव्यवहार प्रकरणी लातूरमध्ये सीबीआय दाखल झालेले आहे. लातूरच्या जिल्हा सत्र न्यायालयात हे पथक आहे. जलील पठाण आणि संजय जाधव या दोन आरोपी शिक्षकांचा ताबा मिळवण्यासाठी कोर्टाकडे विनंती केलेली आहे. लातूरमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी, आपण पाहूयात.
नीट गैरव्यवहार प्रकरणी लातूरच्या शिवाजीनगर पोलीस स्थानकामध्ये चार जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर संजय जाधव आणि जलील पठाण या दोन आरोपींना जे आहे पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर जो सर्व तपास जो आहे या नीट प्रकरणामधला तो सर्व तपास जो आहे तो सीबीआयकडे वर्ग करण्यात आला होता आणि त्या अनुषंगानं आज एक तारखेला सीबीआयचं पथक हे लातूरमध्ये दाखल झालं आणि ला दाखल होऊन जे ज्या नीट परीक्षेमध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना ताबा घेण्याची त्यांनी कोर्टाकडे विनंती केली होती आणि त्यानंतर कोर्टाने जी सर्व हस्तांतराची जी प्रक्रिया आहे त्याला मान्यता दिलेली आहे. आता सर्व जे पुरावे जे आहेत, जे कागदपत्र आहे, जे पोलिसांकडून जे सीबीआयचे पथक जे आहे ते ताबा घेणार आहे. त्यानंतर जो पूर्ण या सर्व प्रकरणाचा जो तपास आहे तो सीबीआय करणार आहे. एकंदरीत सकाळी अकरा वाजता जी टीम आहे सीबीआयची टीम जी आहे ते या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दाखल झाली होती आणि त्यानंतर जो ताबा आहे तो कोर्टाकडे मागितला होता आणि त्यानंतर कोर्टाने त्याला मंजुरी दिलेली आहे आणि आता पुढील जो तपास आहे तो सीबीआय करणार आहे या सर्व नीट प्रकरणाचा. Sunil Kamble, N D T V Marathi, Latur.